त्याचप्रमाणे चारही विद्यापीठाचे डायरेक्टर करून दिली त्याबद्दल आणि
नमस्कार सर, मी डॉक्टर मदन पेंटर.
नमस्कार सर, मी डॉक्टर
कदम, नियंत्रक, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी.
नमस्कार सर, मी डॉक्टर आम्रपाली आत्रे, संशोधन उपसंचालक, बियाणे, डॉक्टर पंजाबराव देशमुख.
डॉक्टर राजेंद्र काटकर.
नमस्कार सर, विनायक भुतकर, सहाय्यक अभियंता दोन, कृषी विद्यापीठ.
नमस्कार सर, मी बालाजी
आगमन करून आपल्याला मार्गदर्शन करीत आहेत. भारतात
आदल्या दिवशी सुरुवात व्हायच्या आदल्या दिवशी ते आपल्या ठिकाणी आला मांडतील, त्यामध्ये माहिती मिळेल आपल्याला. तर
This is the brief history. The research is अपने में शुरू उन्नीस सौ अठारह से उन्नीस सौ अट्ठाईस में शुरू करता ड्रिप इसको वसंतराव नाईक साहब के नाम पर नाम दिया गया और
उन्नीस सौ अठारह में नीचे शेड का क्या
इरिगेशन लगा करके ड्रिप और उससे जो है ना थोड़े पानी में ज़्यादा क्रॉप, बहुत अच्छा एरिया है, इसको भी हम आपको आने पर दिखाना चाहेंगे. नेक्स्ट वन, ये सब अप्रोप्रिएट.
त्या मुलांना
यवतमाळच्या दिलेलं सर, आपण अकरा महिन्यासाठी आपण त्यांची भरती करतो.
म्हणजे आपली जागा उद्या समजा आपण हे मिळालं तर त्या त्या मुलांना घेणार का तुम्ही? नाही घेणार त्यांना
ती ॲडव्हर्टाईज काढून
ॲडव्हर्टाईज करून त्यांना म्हणजे ते खरं ते भविष्यामध्ये कुठल्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हवामान बदलाचं खूप मोठं संकट खरं तर जगावरती आहे. आज आपण पाहतो की पाऊस काही ठिकाणी इतका एका जी सरासरी वर्षाच्या सरासरी दिवस पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय. आणि पूर्वी पाऊस आपण म्हणायचो की गणपतीचं विसर्जन झालं किंवा कोळी बांधव आहेत, मला वाटतं ते नारळी पौर्णिमेनंतर तिथं समुद्रात ते पूजन करायचे आणि त्यानंतर तो पाऊस संपवायचा. पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते आणि शेतकऱ्यांचं पूर्व पूर्वीप्रमाणे ह्या दिवसामध्ये ह्याच्यामध्ये हा पाऊस पडत नाही याप्रमाणे अजूनही काही सगळ्यांनी तयार केलं असेल. शेवटी आमच्या दापोली सर्वांना ते एक आव्हान आहे. शेवटी आपल्याला संकट आले किंवा एखादं हे आल्यानंतरच आपण त्यातनं मार्ग हा काढत असतो. त्याप्रमाणे भविष्यामध्ये आपल्याला त्याच्या बाबतीत सुद्धा संशोधन करणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्या गोष्टी निश्चित प्रकारे कराव्या लागतील. तुम्ही सगळीच चारही विद्यापीठाच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण चांगलं काम करताय. भविष्यामध्ये शेतकऱ्यांचं हित किंवा आपल्याला त्याला चांगलं कसं तो जो शेतामध्ये जो एखादं पीक घेतो त्याला कसं चांगल्या प्रकारचं त्याला उत्पादन जादा प्रमाणामध्ये मिळेल आणि त्या तर त्याबरोबर तुम्ही तिथं मार्केटिंग पण काही ठिकाणी आपण तिथं त्याचं पण करतोय की त्याला चांगलं उत्पन्न पण कसं मिळेल ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतो. शेवटी आता आपल्याला त्या गोष्टी करावंच लागतील की शेवटी नुसतं उत्पादन जादा घेऊनपेक्षा त्याला पुढे मार्केट पण चांगलं पाहिजे, तर त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न पण मिळालं पाहिजे. ही पण काळजी आपल्या सर्वांना भविष्यामध्ये निश्चित प्रकारे घ्यावी लागेल. येणाऱ्या काळामध्ये संशोधन जे आपण तुम्ही सांगितलं की शंभर शंभर वर्षाच्या आपल्या काही जुन्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला बदल करावे लागतील. आपल्या महिला हॉस्टेलचं पूर्वी मुलींची संख्या ॲग्रिकल्चरला कमी असायची, पण मुली पण आता पन्नास टक्क्यापेक्षा त्याची संख्या जास्त झाल्यामुळं काही ठिकाणी आपल्याला हॉस्टेलची जास्त गरज काही ठिकाणी अत्यंत लवकर करणं गरजेचं आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे ताबडतोब योग्य तो निर्णय हा निश्चित प्रकारे घेतला जाईल. आणि आपला महत्त्वाचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय की विद्यापीठातील रिक्त जागा भरण्यासाठी आकृतीबंध हा आज आपल्याला ताबडतोब आकृतीबंध करून ह्या जागा त्या म्हणजे आकृतीबंध मंजूर करून त्या जागा कशा आपल्याला लवकरात लवकर भरती करता येतील यासाठी आपला भविष्यामध्ये येणाऱ्या महिन्या पंधरा दिवसात तो प्रयत्न आहे, तो निश्चित प्रकारे आकृतीबंध एक पंधरा दिवसात मंजूर केला जाईल हा पण आपल्या सगळ्यांना मी शब्द निश्चित प्रकारे देतो. आणि संशोधनासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कृषी समृद्धीच्या माध्यमातून सुद्धा आपण या राज्यामध्ये खूप मोठा निधी देण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे तुम्ही सगळेजण प्रत्येकजण शेताच्या पंचवीस सव्वीसला जो पण परभणीला कार्यक्रम आहे तिथं इथला सगळा परिसर, इथली प्रमुख पिकं किंवा इथं हे सगळं इथं आल्यानंतर समजलं, परभणीला तिथे गेल्यानंतर समजलं की विनाकारण हा आपण आपल्या शेतातलं तेच बियाणं तेच ते जर आपण केलं तर अशा अनेक बारीक सारीक गोष्टीमध्ये त्यामध्ये निश्चित प्रकारे एक थोडा बदल होतोय. ड्रीपचं प्रमाण वाढतंय, ड्रीपमुळं बचत होते किंवा आता ए आयचं तंत्रज्ञान आपल्या सगळ्याला माहिती आहे, हे पूर्वी कोणाला माहीत नव्हतं. या तंत्रज्ञानामुळं निश्चित प्रकारे त्याच्या शेतीच्या खर्चामध्ये बचत होऊन त्याला उत्पादन ह्याचं मला वाटतं आता म्हणतात तीस टक्के चाळीस टक्के शेवटी ठीक आहे, आपण बघितल्याशिवाय काय गोष्ट प्रकारचं उत्पन्न मिळतं हे आपण निश्चित प्रकारे आपल्या प्रयोगशाळेला आपण त्यांना हे दाखवलं पाहिजे. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, जी चांगली शेती करतात आणि चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करतात त्याला शेती शंभर टक्के परवडते. हे त्याचं उत्तम उदाहरण तुमच्यासमोर बसलेलं मी आहे. मी पण पूर्ण म्हणजे शेतकरी आहे, माझ्याकडे सुद्धा अनेक व्यवसाय आहेत, पण आज एवढे जरी व्यवसाय माझ्याकडे जरी कुठले असले, मी बाहेर जरी असले, आजही माझ्या घरातला सगळा खर्च, पेट्रोल, डिझेल, कपडे, घरातलं सगळं.
सर नमस्कार, मी डॉक्टर सतीश ठाकरे, कुलसचिव, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला.
डॉक्टर विठ्ठल शिर्के, संचालक संशोधन, महात्मा फुले कृषी विद्यापीठ. सर नमस्कार, मी प्रशांत.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी.
नमस्कार सर, मी डॉक्टर आम्रपाली आत्रे, संशोधन उपसंचालक बियाणे, डॉक्टर.
भुईमुग किती क्षेत्र येतं?
दोन भुईमुग जास्त क्षेत्र नाही आहे आपलं, दोन लाख लिंबू आहे, संत्रा सीडलेस.
एकोणीसशे एकोणसाठ ब्याण्णव दिवसाचा.
हा.
हां हो सर.
गाडगे महाराजांसोबतच्या लग्नप्रसंगीचे फोटो तिथे ठेवलेले आहेत. तर गाडगे महाराजांसोबतचा फोटो.
भारताचे पहिले कृषी मंत्री.